कमेंट दिसत नव्हत्या म्हणून आता लाईव्हला आली. कोण आहे बघ. कोण कोण आहे लाईव्ह वरती?
शिलाईच मारायचं काय नाही.
कोणतं?
याला पण थोडासा इथं फाटला, थोडा इथं फक्त.
हं.
आणि या उशांचे कवर आहे याच्यातलं खूप थोडं आणि याची ना
एकच मिनिट.
हे पूर्ण पॅक करून टाका.
पॅक.
हां, आणि चांगलीच पॅकशी आणि इथं जराशी याची फोल्ड करा याच्या लेवलने अशा.
चालेल.
शिल्ल्याला गुंतून ती हे झाली ना, ही अशी पट्टी करा तिला. हां.
चालेल चालेल.
किती झाले मला सांगा. कधी संध्याकाळी जाल का?
उद्या देते ना आरामशीर.
उद्या एक पर्पल तरी द्या, दोन शिलाईच मारायची.
हम्म हम्म.
हां.
चालेल चालेल.
पर्पल.
चल, कोण कोण आहे लाईव्ह वरती? हा कर. टाकते बाहेर. हम्म. केदार ताई, कॉमेडी प्रश्न, तुम्ही टीचर असता तर टवाळखोर मुलांना काय केले असते? नाही मी भाऊ <laughs> ज्या गोष्टी आमच्या शेतात पप्पाकडे एक शेळी होती. शेळी माहिती आहे ना सगळ्यांना. तर ती काय करायची, सारखी जायची ज्वारी सगळ्या दुसरीकडे खायची आणि ती जाऊन सारखी त्या ज्वारीत खायची. मी तिला तिथनं आणून आणली की ती डबल जायची त्याच ज्वारीत खायची. मग तिथून आणली की डबल मग तिला पळून धरायचे, चल ज्वारी खा. तोंडावर मारायची, नंतर ज्वारी खा. खाल्ली का डबल मारायची, नाही खाण्यानं नसली डबल मारायची. <laughs> तसं मी केलं असतं भाऊ. खाल्ली तर पण मार, ना खाल्ली तर पण मार. तोंड कर, खूप मारलं असत. मग विषय आहे का ताई, आहे का नाही? झालं जेवण मग? केदार काय केले असते? खूप मारलं असत. हो. मग चला आता उजो काय? तब्येत कशी आहे रीताताई? माझी तब्येत बरी आहे. भाऊची तुमची कशी आहे तब्येत?
प्लीज लाईव्हला पण लाईक करा. ऋषीदादा आलाय का लाईव्ह वरती? सगळ्यांचे एकदमच कमेंट बंद झाल्या म्हणून ते लाईव्ह बंद केलं, नंतर डबल लाईव्ह चालू केलं मी. हाय ऋषी दादा आहे का लाईव्ह वरती? गणेश भाऊ, मंगेश भाऊ, कोण कोण आहे लाईव्ह वरती? लाईक तर डन केलं. तुमच्या कमेंटलाच काय होते? तुम्ही एकदम कमेंट केल्यामुळे सगळ्या पटापट कमेंट करताय ना, आता एक पण कमेंट दिसत नाही. हाय, कोण कोण आला हे लाईव्ह वरती? हाय तरी करा. हम्म. भाऊ, मी युट्यूब माझ्यावरती जळतोय, कारण मी कधी लाईव्हला आलं ना, महत्वाचा काय प्रश्न चालू असेल ना, तर मग कधीच लाईव्हला कमेंट नाही दिसत. आता पण किती छान लाईव्हला बोलत होते, तोपर्यंत लाईव्हच्या एकही कमेंट दिसेना. आताही तेच चालू आहे. रीताताईचे एका प्रश्नानंतर तब्येत कशी आहे, त्यानंतर कुणाचीही मला कमेंट नाही दिसत. केदार भाऊ बहुतेक युट्यूबला आवडलेला नाही. जाऊ द्या भावांनो, चला मग आराम करा. मी 5:30ला लाईव्ह घेते, 5:30च्या लाईव्ह मध्ये बोलू, कारण आता कंटिन्यू दोन वेळा झालं लाईव्ह घेऊन, तरी पण आता कमेंट दिसत नाही. एकच मिनिट थांब, मी डबल लाईव्हला येते.